प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे हे केवळ साहित्यिक नाहीत, तर ते एक संस्कारपीठ आहेत, ज्यांनी महाराष्ट्राच्या परिवर्तनामध्ये फार मोठं योगदान दिलंय. त्यांची श्रीमंती ही गाडी, बंगला, बँक बॅलन्सनं मोजता येणार नाही, तर त्यांनी दिलेल्या साहित्यिक योगदानातून मोजावी, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी केलं. प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांच्या साहित्य निर्मिती शताब्दी सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांच्या साहित्य निर्मिती शताब्दी सोहळ्यात उंबरठा या 100व्या साहित्यकृतीचं प्रकाशन खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, कविवर्य अशोक नायगावकर, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, डॉक्टर BM Hirdekar यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक नलगे यांनी लिहिलेल्या उंबरठा, झुंज ही वाऱ्या वादळाची, आभाळीच्या पंखाखाली, दिस जातील दिस येतील, लाल दिवा, पहिला दिवस आणि चंद्रोत्सव या पुस्तकांचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी साहित्यिक नलगे यांचा कोल्हापुरी फेटा, धनगरी घोंगडा आणि मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. चंद्रकुमार नलगे यांचं लिखाण म्हणजे गावागावातील परिवर्तनाचा हुंकार आहे, असं मधु मंगेश कर्णिक यांनी सांगितलं. नलगे यांची श्रीमंती बँकेत नाही किंवा शेतीवाडीत नाही, तर त्यांची श्रीमंती त्यांनी मिळवलेल्या लोकसमूहामध्ये आहे, असे उद्गार कर्णिक यांनी काढले. तर प्राध्यापक नलगे यांनी बोलताना आपल्या जडणघडणीत आईचा खूप मोठा वाटा असल्याचं नमूद केलं. या कार्यक्रमाला प्राध्यापिका डॉक्टर रूपा शहा, संदीप मगदूम, डॉक्टर प्रदीप पडवळ यांच्यासह साहित्यिक आणि वाचक उपस्थित होते.